मित्रांनो नमस्कार. नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी कामाला सुरुवात झाली आहे आणि एक वेगळा व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतो आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काम कोणतंही असू द्या, ते कामाचा जर आनंद जर आपण घेतला तर ते काम करायला पण सोपं जाते.
उभं ठेवायचं नाही. असं उभा ठेवायचं. फोडून
सकाळी सकाळी पत्रे खोलायला सुरुवात केली आहे.
हा असं. त्याच्याबद्दल
उन्हाळ्याचे दिवस आहे, आत्ता वाजले 7:30-8 वाजले आणि बघा पाठीमागं जर पाहिलं तर खूपच असं कडक ऊन दिसायला लागलेलं आहे सकाळची वेळ तरी. आता मी पत्रे खोलतोय ना तर माझ्यावरती समोर जे साईबाबाचं मंदिर आहे आमचं, त्याची सावली आहे, काही हा लाईटीचा खांब याची सावली आहे आणि आपल्या घराच्या पुढं आता हे मळ्यातलं घर आहे आणि त्या घराच्या पुढं मोठी झाडं आहेत, नारळाचं आहे, कढीपत्त्याचं आहे, चिक्कूचे झाड आहेत, ते मोठाले झाड आहेत ना, त्याची सावली आता माझ्यावरती पडली.
पण जाईल याला असंच लावून द्यायचं.
नाही तर आता हे उन्हाळ्याचे दिवस आहे ना, तर 8-9 वाजताच खूप असं कडक ऊन लागायला चालू होतं आहे. तर आता पाठीमागं जर पाहिलं तर बघा तुम्हाला ऊन दिसतंय, या खांबावरती पण ऊन पडेल आहे आणि या खांबाचा जो आहे हा खांब, हा लाईटीचा खांब आहे.
रोज एक्सरसाइज करतो.
आणि हे जे मी पत्रे खोलितोय ना, हे आपण जे घराचं बांधकाम करताना पाहिलं, जे गट्टू आणले, तर मला कमेंट पण आले त्या भरपूर यांचे गट्टू कितीला आणले, काय आणले. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून गट्टूची किंमत पण सांगितली, किती गट्टू आणले ते पण सांगितले. आणि आज जे बांधकाम झालेलं आहे त्याच्यावरती जे जुने पत्रे आहेत ते जुने पत्रे खोलायचं काम चालू आहे. बघा आता इथं मी पत्रा हा जो खोलला आहे तर ते आता वडील आहेत खाली, ते वडील बरोबर पत्रा घेऊन साईडला ठेवून राहिले, कारण याच्यावरती आपल्याला दुसरे पत्रे टाकायचे. तर बघा आता वडिलांनी हा पत्रा घेतला हातामध्ये. आता हे जुने पत्रे ना यांना ना खूप जपून हाताळायला लागत आहे, कारण पत्रा थोडा जरी हाताला लागला का लगेच धनुर्वाताचं इंजेक्शन मारायला लागेल. बघा आता पत्रा आहे ना वडील घेऊन जाऊ राहिले ना, तुम्हाला आता दिसेल बघा लांब, बघा वडिलांनी घेतलाय पत्रा. आता खूप जपून काम करायला लागत आहे, कसं वडिलांचं पण वय झालेलं आहे, थोडंसं हाताचा कापरा होत राहतोय. आता त्यांची मला खूप मदत आहे. आणि या घराचं जे काम आहे, मी जसं या आधी व्हिडिओमध्ये म्हटलं आहे का जास्तीत जास्त काम हे वडिलांनीच केलेलं आहे. तर बघा आता पत्रे काढलेत ना तर आपल्याला ते गट्टूचं बांधकाम दिसत आहे. म्हणजे आता जे घर वाढलं आहे ना आमचं, आता हे पत्रे पहिले कसं होते, जिथपर्यंत पहिलं गोठा होता समजा, किंवा आम्ही त्याला झाप म्हणतोय, किंवा जे शेड मारलं होतं तिथपर्यंतच पत्रे. आता तिथून पुढं परत 4 फूट काम वाढलं आहे. माझं हे पत्रे हे सगळं खोलून पुढं ते काम वाढवायचं आहे, त्यासाठी आज सकाळी सकाळी मग पत्रे खोलितोय. आणि आता काय झालं माहिती आहे का, हे जे पहिले जुने हुके ते लय मोठाले आणि त्याला जे नट आहे ते नट पण लय जुने, त्याच्यामुळं ते खोलायला लय त्रास होतोय. तर बघा आता मी आहे ना पहिला पट्टी पाना लावला आहे आणि त्याला परत रिंग पाना आडवा टाकला आहे, म्हणजे तो पाना मोठा झाला आहे. मोठा झाल्यामुळं काय झालं आहे, ताकद थोडीशी कमी लागायला लागती आणि तो पाना बरोबर तो नट आहे तो खोलून बरोबर गोल काढितोय. तर आता एकाचे जवळजवळ 3 पत्रे खोलले, आता चौथा पत्रा बाकी खोलायचा आणि असे 7-8 पत्रे खोलायचे सगळे. तर आता वेळाला लागणार आहे पत्रे खोलायला, जवळजवळ 1.5-1.75 तास हे पत्रे खोलायला लागणार आहे. तर बघा आता इकडचा नट खोलला आहे. आता काही ठिकाणी ना पत्र नाही आहे, म्हणजे सॉरी नट नाही आहे, नट नाही लावेल, तर तिथं ताळीनं बांधलेले. मग ते कसं करायला लागते, जिथं ताळीनं बांधले ना ते ताळीनं ते पकडीनं खोलायला लागत आहे. तर आता हे जे पैप वापरले पहिले आम्ही ते लय दणकट आहे आणि वजनदार आहे. हे पत्रे जे आहे पत्रे पण चांगले, पण आता दुसरे जे पत्रे टाकायचे ना ते वेगळे टाकायचे, ते सिमेंटाचे टाकायचे, ते लोखंडाने टाकायचे. आणि ते सिमेंटाचे का टाकायचे, ज्यावेळेस आपण टाकू त्यावेळेस तुम्हाला त्याची सविस्तर माहिती देणार का ते सिमेंटाचे पत्रे का टाकले, सिमेंटाचे पत्रे का टाकायचे, हे पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. फक्त आजचा व्हिडिओ कसा होता का मी पहिले जे घर बांधण्याचे जे व्हिडिओ टाकले आणि जर आता हा जर व्हिडिओ जर बनवला नसता तर मग ती अधुरी माहिती भेटली असती किंवा घर कसं पूर्ण होतं ते पण कळालं नसतं. आणि आता हे जे पत्रे खोलतोय, हे पत्रे मी घरच्या घरी का खोलतोय, तर बघा तिथं तो रिंग पाहणं ज्याला म्हणते, जे आमच्या वडिलांचं आहे ना जुन्या काम करायचे ते प्लंबिंगच्या ना, त्याचा तो रिंग पाहणं आहे, म्हणजे बरोबर तो इतका मजबूत राहतोय.
चावी दे बरं ते.
एकदा ते रिंग आवळली का ते पाना पण सुटत नाही.
आणला का हात? सिमेंट आणला.
पण हे नट आहे ना बारीक आहे, त्याला तो रिंग पाहणं चालतच नाही, कारण ते त्याची जी ग्रीप ती बसत नाही बरोबर.
फोन केला होता.
त्याच्यामुळे ना हे जे आहेत नट हे ना आपल्याला पट्टी पाहिजे ना आणि जो दुसरा पान आहे माझ्याकडे त्यांनीच खोलायला लागणार आहे.
सकाळी उठायचं मला 8-8:30 वाजता सवय लागली. आज सकाळी फोन करू राहिले, म्हणलं एवढे फोन तेव्हा मी आंघोळ
तर बघा आता हे जे काम आहेत आता तुम्ही पाहिले पहिल्यापासून का आम्ही पाया पण आम्ही घरच्या घरी खाणला आहे आणि पत्रे पण आम्ही घरच्या घरी खोलितोय.
मावल्या दादा कपडे
आम्ही ज्यावेळेस पत्रे खोलणारे किंवा बसवणारे ते जे लोक राहतात काम करणारे वेगळे, ज्यांना वेल्डिंगचं वगैरे काम आहे त्यांना बोलावलं होतं, तर त्यांनी फक्त पत्रे खोलायचे 2000 रुपये सांगितले होते. मग आता हे काम फक्त 2 तासाचं आहे, मग एवढे त्याला पैसे देऊन चालणार नाही.
चालेल ना. चालेल रनिंग पण ये
आता बघा, आता सकाळी सकाळी काय झालं म्हणजे का, आमच्या गावात कार्यक्रम आहे, तर ते एक पोरगं आहे ना, ते आलं आहे नेमकं झेंड्याचे स्टिक आहे माझ्याकडे गावामध्ये, आपल्या गणपती कारखान्यात ठेवले, ते न्यायला आलं आहे.
कुलूप कोणतं लागेल? संपा शेत ते चावी काढून द्या फक्त त्याला.
तर मग त्याला आता मी सांगतोय बा चावी कुठे ठेवले, काय ठेवले, म्हणजे मग कसं त्याला ते स्टिक सापडतील.
दोन्ही चाव्या
ते कसं आता थोडं सहकार्य करायला लागत आहे, गावाचं काम राहते.
चाव्या गाडी चावी गाडी
तर बघा, तर मग आहे ना, त्यांनी 2000 रुपये सांगितले होते.
मला लागेल जायला. सोपं आहे. चाव्या काढून घेईल ना.
तर मग 2000 रुपये लय होते. आणि जे काम आपल्याला जमत आहे, जे काम आपल्याला जमतं ना, ते काम आपण घरच्या घरी केलं तर आपले पैसे वाचत आहे.
गाडी
अजून पुढं सांगतो तुम्हाला, कोणतंही काम असू द्या, किती हार्ड काम, किती कठीण काम असू द्या, ते काम जर आपण जर मन लावून किंवा आनंदात जर केलं ना, ते काम हलकं होतं आहे आणि लवकर होतं आहे.
मला पण त्याचं काय
आता तुम्ही पाहिलं असेल, असे खूप लोकं आहेत का ज्यांनी चांगले मोठमोठे कठीण कामं स्वतः केलेले आहे आणि त्या कामांचा आनंद घेतल्यामुळे त्यांना काम ते सोपं झालेलं आहे. ते हिंमत नाही हारले कधी. आणि आता मी वाचलेलं आहे किंवा आणि ऐकलेलं पण आहे, बिहारचे दशरथ मांझी आहे, त्या दशरथ मांझींनी मोठा डोंगर फोडून गावाला रस्ता करून दिला होता.
तुला माहिती का, संपत मामा आहे ना.
आता ते काम लय कठीण होतं, एवढं काम आपल्या पुढे एवढे मोठे कामं नाही, एवढे मोठे संकटं पण नाही, ते काम लय कठीण होतं.
पाठीमागचे कोपऱ्यात पाहिजे तुला पाहिजे.
हे आपल्या कामाला त्याच्यापुढे काहीच नाही. त्याच्यामुळे ना मित्रांनो, कोणतंही काम करताना त्या कामाचा आनंद घेतला पाहिजे आणि त्या कामाला घाबरून न जाता त्या काम करण्याचा आपण एन्जॉय घेतला पाहिजे. त्यावेळेस आपले ते कामं सोपी होत आहे. याच्या अगोदर पण तुम्हाला सांगतो, आम्ही जे शेळ्यांसाठी शेड केलं आहे ते एकदम आनंदात केलं होतं. प्रत्येक दिवशी थोडं काम थोडं काम, आणि ते पण घरच्या घरी. म्हणजे ज्या कामाला आम्हाला 3-3.5 लाख रुपये सांगितले होते, ते काम आम्ही अवघं लाख रुपयाच्या आतमध्ये करेले. त्यामुळं बघा, आपण जो काम करतो, जे कोणतंही काम का असताना, व्यवसाय असेल आपला, किंवा आपण कुठं जॉबला असेल, किंवा आपण शेतीतले कामं असतील, कोणतंही काम करा, पण त्या कामाचा आनंद घेत करायचा, त्या कामाला कंटाळा नाही करायचा. कारण असं राहते, दिवस उगवला तो मावळणार आहे, घड्याळ चालू राहणार आहे आणि आपले वेळ जात राहणार आहे. त्याच्यामुळं आज थोडंसं कठीण वाटते म्हणून ते काम सोडून नाही द्यायचं. त्या कामातून जर आपलं चांगलं होणार असेल तर ते काम करायचं आणि ते काम हलकं होऊन जातं, त्या कामाचा आनंद घ्यायचा. तर आता बघा, आता एवढे नट खोलायचे, एवढे पत्रे खोलायचे, आणि मी सकाळी सकाळी कामी लागलो आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्यात जर पत्र्यावर जर चढलं दुपारच्या टायमाला तर पत्राच खोलता येणार नाही, एवढा पत्रा गरम होईल राहतोय. आणि हे काम मला लय सावध राहून करायला लागू राहिले. कारण काय माहिती का, पत्रा उचलताना ना, ज्यावेळेस पत्रा खोलितोय त्यावेळेस पत्रा वर नाही करता येत, कारण वरून ना लाईटीची वायर जायला पाय, त्या लाईटीच्या वायर जायला ना, त्याच्यामुळे ना पत्रा वर नाही करता येत. कारण वर केला आता आहे लाईट तर लगेच कावळा होईल मावाला, त्याच्यामुळे मग ते पत्रा वर नाही करायचा, पत्रा खाली ठेवूनच तो हळूहळू सरकवायचा आहे.
जाऊ दे का.
मग वडील बरोबर ते पत्रा घेऊन जाते. तर मित्रांनो बघा, पत्रा खोलायला टाईम लागणार आहे.
तर आपण पत्रे खोलल्याच्यानंतर पुढचं जे काम आहे त्याचे पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहेत. त्यामुळे चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि पुढील जे काम आहेत ते आपण कसं करतो आहे हे पण व्हिडिओ आपण बघा, कारण खूप जणांचा चांगला सपोर्ट आहे, चांगल्या कमेंट पण येत आहे.